तर असं राजकारण दूषित होत चाललं असेल, जिथे आपण पाहतोय कोण हेलिकॉप्टरमधून बॅगा घेऊन उतरतोय, कुठे पैसे वाटप सुरू आहे, कुठे मारामारी होतात, कोणाची गाडी फोडली जाते, कोणाचं पिस्तूल पकडलं जातंय. तुम्ही मला सांगा अध्यक्ष महोदय, अशा दूषित प्रदूषित प्रदूषित राजकारणामध्ये का म्हणून तरुणांनी यायचं, कसं म्हणून यायचं? तू करना इधर उधर की बातें, ये बता काफिला क्यों लूटा. तू करना इधर उधर की बातें, ये बता काफिला क्यों लूटा. प्रस्ताव मांडत असताना पहिलं तर एक वर्ष झालं निवडणुकीला, एक वर्ष झालं हे सरकार बनून. मागच्या वर्षी पण आम्ही इथेच होतो, या वर्षी देखील इथेच आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आवर्जून आपल्या लक्षात आणू इच्छितो मी की माझ्या बाजूची जी एक जागा आहे, सन्माननीय विरोधी पक्ष नेता, ही जवळपास एक वर्ष चर्चेतच आहे, विषय प्रलंबित आहे. आणि लोकशाही पद्धतीमध्ये जे आम्ही नाव दिलेलं आहे, जे तिन्ही पक्षांनी मिळून काही अपक्षांनी मिळून नाव दिलेलं आहे विरोधी पक्ष नेत्यासाठी, एवढं सुपर बहुमत असताना, एवढी मेजॉरिटी असताना कुठे अडलेलं आहे ह्याची आम्हाला शंका येतेच. असो, मला त्याच्यात जायचं नाही, पण आम्ही या एका वर्षात अनेक घोषणा ऐकलेल्या आहेत. समोर तर एक मंत्री महोदय बसलेले आहेत, मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद, त्यांचे आभार मानतो आणि मनापासून मानतो, कुठेही सार्कॅझम नाही, कारण बाकीचे आपापल्या कामाला कार्यक्रमाला गेले असतील, पण मला वाटतं हे सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे विधिमंडळ आहे. या एका वर्षाच्या काळामध्ये आम्ही अनेक गोष्टी ऐकल्या की हे गतिमान सरकार आहे, इकडच्या इकडे ट्रिपल इंजिन सरकार आहे, वरती खालती पाहिलं तर डबल इंजिन सरकार आहे. तसंच एवढे मोठे बहुमत असताना आम्हाला सांगितलं जातं की आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता आम्ही थांबणार नाही, आता वेग पकडलेला आहे. पण कुठे ना कुठेतरी मी विनंती करीन सरकारला आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय की हा वेग जो पकडलेला आहे, गतिमान जी गती पकडलेली आपण, कुठेतरी आपण स्लो डाऊन नाही, वेग कमी करणं नाही, पण खरोखर ह्या वेगाने चाललोय तरी कुठे, हा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. आम्ही प्रत्येक उत्तरात ऐकत असतो ए आय, हे उत्तरात प्रत्येक आलेलंच आहे, ए I, artificial intelligence, कुठचाही असेल विषय ए आय, मग innovation, innovation hub, innovation society, roadmap, आता आम्ही पुढच्या तीन वर्षात असं करू, दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत असं करू, आता आम्ही रोडमॅप बनवलेला आहे. पण हे सगळं जरी झालं तरी प्रत्येक आमदार इकडचे हे विचारत आहेत की हा रोडमॅप, ह्याच्यावर ॲक्शन प्लॅन कुठे आहे, इम्प्लिमेंटेशन कधी सुरू होणार आणि आजच्याबद्दल तुम्ही काय बोलत आहात, आत्ता आत्ताची जी परिस्थिती आहे त्याच्याबद्दल आपण काय करत आहोत. तसं पाहायला गेलं तर महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय आपण परिस्थिती फार बिकट होत चाललेली आहे. ग्रामीण भागाचं तर आम्ही सतत बोलतच आलो आहोत, आत्ता देखील लक्षवेधींच्या माध्यमातून सत्ताधारी आमदार असतील की विरोधी पक्षातले आमदार असतील, सगळेच आम्ही शेतकऱ्यांचे इथे विषय मांडतोय. विरोध विदर्भाचे विषय असतील, मरा मराठवाड्याचे विषय विषय असतील, पश्चिम महाराष्ट्राचे असतील, कोकणाचे असतील, सगळेच हे विषय आम्ही मांडत आलेलो आहोत. पण अध्यक्ष महोदय ह्याच विषयांसोबत महाराष्ट्रामध्ये जवळपास त्रेपन्न टक्के लोकसंख्या ही शहरी भागात राहते. ह्याच विषयांसोबत जवळपास महाराष्ट्र पन्नास टक्के टक्के हा शहरी झालेला आहे. मग अर्थात महानगरपालिका आहेत, नगरपालिका आहेत, नगरपंचायत, ह्या सगळ्या आपण पाहतो.
एक पहिली गोष्ट म्हणजे आपण कुठे ना कुठेतरी हा विचार केला पाहिजे. ठीक आहे, आता जे काही निवडणूक होऊन गेली ती गेली, पण ग्रामीण विषय असतील, आपले शेतकऱ्यांचे विषय असतील, महिलांचे विषय असतील, तरुणांचे विषय असतील, शहरांचे विषय असतील, जॉबसाठी विषय असतील, ह्या विषयांसाठी कुठे ना कुठेतरी आपण फक्त भांडण आणि राजकारण सोडून ह्याच्या पलीकडे कुठेतरी समन्वय साधणार आहोत की नाही? मंत्री महोदय, खरोखर मनापासून मी आपल्याला सांगतो की दोन्ही बाजूला असे आमदार आणि आपलं युथ फोरम पण आहे, वेगळे वेगळे युथ नसले तरी अनेक असे आमदार आहेत जे राजकारणाच्या पलीकडे जाऊन काम करण्यासाठी उत्सुक आहेत. ठीक आहे, आपण निवडून येतो, एक आपलं स्वप्न असतं की आपल्याला सत्तेत बसायचं. सत्तेत कशाला बसायचं, तर जे आम्ही वचननाम्यात सांगितलं असतं, जे आम्ही आमच्या मतदारसंघात सांगितलं असतं, जे संपूर्ण महाराष्ट्रात सांगितलं असतं की हे आमचं स्वप्न आहे महाराष्ट्रासाठी, ते पूर्ण करण्यासाठी. पण अध्यक्ष महोदय, कधी कधी जेव्हा तुमचं सरकार बनत नाही तेव्हा ही पण इच्छा आमची असते की सत्ताधाऱ्यांनी समन्वय साधून दोन्ही बाजूनी एकत्र बोलून पाहिजे. तर तुम्ही चॅटम हाऊस रूल्स लावा, त्याच्यात ज्याचा अर्थ आहे की तुम्ही एखादी मीटिंग घेतली, त्याच्यात जे काही चर्चेत येईल ते बाहेर तुम्ही बोलू शकत नाही, हा रूल लावा, मान्य आहे आम्हाला, काही प्रॉब्लेम नाही. पण जे आमचं दुःख आहे ते हेच आहे की महाराष्ट्र, ठीक आहे, तुम्हाला एक विजन असेल, आमची एक वेगळी विजन असेल, विचारधारा वेगळ्या वेगळ्या असू शकतात, काही काही ठिकाणी एकत्र असू शकतो, काही काही ठिकाणी वेगळं असू शकतो, पण कुठे ना कुठेतरी जे मूलभूत प्रश्न आहेत त्या मूलभूत प्रश्नांवर हात घालत असताना आपल्याला सगळ्यांना एकत्रित विचार करणं गरजेचं आहे. मग ते खरोखर ए आयवर विचार करायचा असेल, खरोखर टेक्नॉलॉजीवर विचार करायचा असेल, इनोव्हेशनवर विचार करायचा असेल, तर आपल्याला हा विचार करायला लागेल की काय नेमकं महाराष्ट्रात असं थोडं इकडे तिकडे झालं. मी बिघडलंय एवढा शब्द मोठा वापरणार नाही, कारण परत काही लोक अंगावर येऊ शकतात, पण एक आहे, नेमकं काय थोडं दुरुस्त करायला पाहिजे आपल्याला, तर एकच उत्तर मला जनतेकडून येतं, ते म्हणजे आपलं घाणेरडं राजकारण. आणि हे मला वाटतं सगळीकडून मान्य होईल की राजकारण ज्या स्तराला गेलेलं आहे, मग आपण जे एकामेकांना आरडाओरडा करून एकामेकांना इथे बसवण्याचा प्रयत्न करतो, कुठच्याही पॉलिसीवर विषय बोलायला गेलो की राजकारणाकडे आपण जातो, त्याला राजकीय रंग लगेच लावतो. पण खरोखर आपण विचार केला पाहिजे की हा राजकीय रंग लावत असताना आपण आपल्या महाराष्ट्राच्या हिताचं बोलत आहोत का? अध्यक्ष महोदय, शहरांबद्दल बोलत असताना खरोखर एक महत्त्वाचा विषय जो मला आपल्यासमोर आणायचा आणि सरकारसमोर आणायचा आहे, जे मी बोललो की महाराष्ट्रात जवळपास पन्नास टक्के जे आता आपण पाहतो हे शहरीकरण झालेलं आहे. त्रेपन्न टक्के लोक ही शहरांमध्ये राहत असतात. गावाकडून, ग्रामीण भागांकडून जे मी अनेक शेतकऱ्यांची मुलं पाहतो, मुली पाहतो, जे शहराकडे येतात, एम I D सीत नोकरी पाहिजे असते, कुठच्या तरी सरकारी भरतीत नोकरी पाहिजे असते, शहरांमध्ये येऊन राहण्याचा प्रयत्न करतात. पण ही शहरं खरोखर शहरं जशी असायला पाहिजे, जागतिक स्टँडर्ड जो असतो, निकष असतो, तो निकष आपण काही लावलाय का? कारण शहरांचा निकष आत्ता तरी आपण हा फक्त लोकसंख्या लावलेला आहे. आणि मी मुख्यमंत्री महोदयांना विनंती करीन आपल्या माध्यमातून, कारण ते पण जग फिरून आलेले आहेत, ते पुन्हा एकदा डायव्हर्सला जातील, जागतिक पातळीवर ते चर्चा करत असतात की शहरांसाठी अर्बनायझेशन हा त्यांचा पण आवडता प्रश्न आहे, माझा पण आवडता विषय आहे. अर्बनायझेशनवर कुठे ना कुठेतरी आम्हाला सगळ्यांना बोलून चर्चा बंद दाराआड करा किंवा जग जाहीर करा, पण अर्बनायझेशनवर विषय किंवा चर्चा ही झाली पाहिजे. आज शहरांचं काय हाल आहे? आत्ताच जे नीती आयोगामधून रिटायर झाले अमिताभ कांत साहेब, खूप मोठं योगदान आहे त्यांचं या देशाला. प्रधानमंत्री महोदयांचे एकदम जवळचे देखील ते अधिकारी आहेत. त्यांनी मध्ये ट्विट केलं होतं मागच्या आठवड्यात, त्यांनी सांगितलं होतं की आपल्या देशातली जी शहरं आहेत त्यांचं जे जी डी पीला कॉन्ट्रीब्युशन आहे ते जवळपास तीस टक्के आहे, तीस टक्के आहे. आता हेच जर आपण पाहिलं तर ह्या शहरांमधून जर जी डी पी तीस टक्केपर्यंत असेल किंवा जास्ती पण असेल, ही पंधरा शहरं जी त्यांनी मोजली, काही शहरांची नावं देखील ट्विट केली होती, खरोखर त्या शहरांमध्ये हा जी डी पी त्या शहरांमुळे आहे आणि शहरांची आत्ता जी काही रचना आहे किंवा जे काही प्रशासन आहे त्याच्यामुळे आहे की उसके बावजूद है, जे आपण बोलतो ना डिस्पाईट that, ते असूनही शहरांमध्ये लोक येतात आणि व्यवसाय करतात. आपण विचार करा ना अध्यक्ष महोदय, काय हाल झालेत आपल्या ह्या ग्रोथ इंजिन्सचे, जे आपण सांगतो की शहरी ग्रोथ इंजिन्स आहेत. मुंबई असेल, पुणे असेल, ठाणे असेल, नाशिक असेल, नागपूर असेल, कोल्हापूर असेल, नवी मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, वसई असेल, विरार असेल, ह्या शहरांमध्ये air quality index A Q I कसा आहे? आपले हॉस्पिटल्स जे शासकीय असतील, निमशासकीय असतील, प्रायव्हेट असतील, महापालिकेचे असतील, खरोखर चांगले आहेत का? आणि जर चांगले असतील, मी कोणालाही दोष देत नाहीये, मी हे नाही सांगितलं की तुमच्यामुळे किंवा आमच्यामुळे किंवा ह्यांच्यामुळे किंवा त्यांच्यामुळे, पण खरोखर जर चांगले असतील तर मग आम्हाला आमदार म्हणून, जनतेचे प्रतिनिधी म्हणून सतत फोन का करायला लागतो की ह्यांना जरा मदत करा, त्यांना जरा मदत करा? तसंच जर पाहायला गेलं तर शाळेंची पण तीच परिस्थिती आहे. तसंच जर पाहायला गेलं तर रस्त्यांची तीच परिस्थिती आहे. फुटपाथ जणू काही मुंबईत आता गेले दोन तीन वर्ष आम्ही पाहतोय फुटपाथच नसल्यासारखी परिस्थिती झालेली आहे. आणि प्रत्येक वेळी आम्ही इथे बैठक लावायची मागणी करतो, बैठक होते पण पुढे काही होतं का, हा एक विचार करण्याची गोष्ट आहे. खरोखर आता ही वेळ आलेली आहे. आता तुम्ही हाच विषय पहा ना, तपोवनचा विषय घ्या, तपोवन असेल, संजय गांधी नॅशनल पार्क असेल, आरेचा विषय असेल, हे सगळे विषय जर अध्यक्ष महोदय आपण पाहिले तर कुठे ना कुठेतरी इंटरलिंक्ड आहेत. काल एक आमदार महोदयांना बिबट्याचे कपडे घालून आत यायला लागलं, बिबट्यांचे सगळ्यां सगळे बोलत आहेत. आणि होय, हे मान्य आहे की बिबटे हे जनतेवर किंवा तिकडच्या स्थानिक लोकांवर हमले करत आहेत. बिबट्यांचं कदाचित थोडं वावर शहरांमध्ये वाढलं असेल, पण आपल्याला हा देखील विचार करायला पाहिजे अध्यक्ष महोदय की बिबटे जिथे राहतात तिथे जर आपण बुलडोजर पाठवत असू, तिथे जर आपण झाडं कापत असू, तिथे जर आपण वनं कापत असू, तर कुठे ना कुठेतरी वाघ असतील, बिबटे असतील. मग काल कुत्र्यां भटक्या कुत्र्यांचं कोणी उदाहरण घेतलं, मग कोणी मी गमतीत उंदीर पण बोललो, पण हा विचार आपण करायला पाहिजे की आपण पर्यावरणावर काही जास्ती विचित्र प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करत नाही होत ना.
कन्क्लूड करा साहेब.
अध्यक्ष महोदय, एक पाच सात मिनिटात मी कन्क्लूड करतो कारण मला माहिती आहे. पण हा जो विषय आहे तपोवनचा अध्यक्ष महोदय, खरोखर गंभीर आहे. नाशिकमध्ये तपश्चर्याचं वन, तपोवन हे नाव दिलेलं आहे, तिथे प्लांटेशन झालंय, तिथे ऐतिहासिक रामायणापासून प्राचीन काळापासून हे एक वेगळी तिथे नाळ तिकडच्या नाशिककरांची जोडलेली आहे. मग नेमकं ज्या लोकांनी नाशिक दत्तक घेतले असं प्रत्येक प्र-, प्रचार सभेत सांगत होते, तेच तिकडची झाडं कापायला का निघालेत?
तपश्चर्या ही जंगलातच होते, तपश्चर्या ही फाईव्ह स्टारमध्ये होत नाही. आम्हाला साधुग्राम पाहिजे अध्यक्ष महोदय, आम्हाला माईसचं पण पाहिजे, पण हे सगळं जे पाहिजे ती झाडं वाचून पाहिजे. जर झाडंच वा-, वाचली नाही, जर वसुंधराच वाचली नाही, जर आपली पृथ्वीच वाचली नाही, तर आपण काय म्हणून जगणार आहोत? की नाही तर आपण एकदाच ठरवून टाकूया की संजय गांधी नॅशनल पार्क असेल, तपोवन असेल, अजनीवन असेल, सगळं सपाट करून टाका आणि वाळवंटात आपण आपला कारभार चालवू. पण अजनीवन कापायचा हट्ट कशाला धरलेला आहे, तपोवन कापायचा हट्ट कशाला धरलेला आहे, संजय गांधी नॅशनल पार्क हे का म्हणून आपण कापायचं? किंवा आत्ता पण मी ऐकत होतो, एकतर आदिवासी बांधवांना ते जिथे राहतात, तुम्ही खरोखर आदिवासी बांधवांना त्या त्यांच्या आपण वनातून नेऊन फाय, अं, हे काय उंच इमारतींमध्ये देऊ शकणार आहात का? जे आदिवासी बांधव ज्यांची नाळ ह्या जमिनीशी जो-, जोडलेली आहे, भूमीशी जोडलेली आहे, पृथ्वीशी जोडलेली आहे, ती तोडण्याचा तुम्ही प्रयत्न करतात का? की त्यांच्या नावाखालती तुम्ही ती जागा बिल्डरांना देणार आहात? येऊरमध्ये ज्यांचे ज्यांचे बंगले आहेत लावा नावं इथे बाहेर आणि सांगा की आम्ही हे बंगले तोडू, पण ते न करता झाडं तोडायची. अध्यक्ष महोदय, आता बघा धस साहेब बोलतात ना, तेच सांगतोय बरोबर. अध्यक्ष महोदय, जसं मी ह्यात वनांचा विषय घेतला तसं पाणी हे फार महत्त्वाचं आहे. आणि पाणीसाठी मी काल परवाकडे बातमी ऐकली की आता गारगाईचं धरण बनणार, गारगाईचं धरण बनणार, चांगलं आहे. हा विषय आमच्या पण वचननाम्यात होता आणि याच्यावर कदाचित उद्या वार पलटवार होऊ शकतात की तुम्ही का नाही केलं, आम्ही काय करतोय, तुम्ही काय करतोय. पण एक गोष्ट मी प्रॅक्टिकल आणि स्पष्ट सांगतो, इथे इथे धस साहेब आहेत, तिथे सगळे आहेत, त्यांना पण हे विषय सगळे माहिती आहेत. गारगाईसाठी आणि डिसॅलिनेशनमध्ये तुम्हाला अंतर सांगतो. गारगाई आमच्या देखील वचननाम्यात होतं, पण आम्ही का नाही केलं? तर गारगाईसाठी आपल्याला दोन नद्यांचं जोडणी करायला लागेल. तिथे पुढे येऊन तानसा वाईल्ड लाईफ सँक्च्युरीमध्ये जवळपास पाच लाख झाडांची छाटणी करायला लागेल. कॅचमेंट एरियामध्ये तुम्हाला धरण बनवायचं असतं, मग ते धरण तिथे बनवायला म्हणजे हा विषय फक्त तीन हजार कोटीवर थांबणार नाहीये, सत्तर ऐंशी हजार कोटी किंवा जे सुप्रमा मिळत जातात त्याच्यावर आहे. पण गारगाई पिंजाळ नदी जोडायला, तिथून ते धरण बनवायला, मग तिथे कॅचमेंट एरिया बनवायला, तिकडची झाडं कापायला आणि तिथून मुंबईकडे पाणी आणायला जेवढा खर्च होईल जवळपास एक लाख कोटीचा होईल कुठे साहेब? आणि ते झाल्यानंतर पाणी किती मिळणार आहे? चारशे पन्नास मिलियन लिटर अ डे. म्हणजे पुढच्या सात आठ वर्षात हे काम तर थांबणार नाहीये, मुंबईची ताण तर काही भागणार नाहीये. आणि एवढं सगळं खर्च करून जो आपल्याकडे तसाही कमी आहे, तेवढी तिजोरी मजबूत नाहीये, ते करून आपल्याला चारशे पन्नास एम एल डी मिळणार आहे. ह्याच विरुद्ध जे दोन हजार एकवीस साली बावीस साली आम्ही काम सुरू केलं होतं ते आत्तापर्यंत पूर्ण झालं असतं जर मधल्या सरकारने, आत्ताच्या ह्यानी मला वाटतं काहीतरी टेंडर काढले, पण मधल्या सरकारने जर बंद केलं नसतं तर डिसॅलिनेशन कुठे एक झाड न कापता मुंबईसाठी आपण समुद्राचं पाणी गोड करून पहिला पायलट प्रोजेक्ट म्हणून चारशे मिलियन लिटर्सचं पाणी आपण मुंबईला आणत होतो. किंमत किती तर वन टेन्थ पण नाही, पण आत्तापर्यंत ते पाणी सुरू झालं असतं, कमी किमतीत सुरू झालं असतं. पायलट प्रोजेक्टला एक्सपॅन्शन पुढचं अजून दोनशे अजून दोनशे मिलियन लिटर लावू शकलो असतो. आणि हे सगळं करत असताना अध्यक्ष महोदय, असं म्हटलं जातं नेहमी की आपल्या देशामध्ये खरा फायनान्स मिनिस्टर हा मान्सून असतो, पावसाळा हा खरा वित्तमंत्री असतो आणि हे आपण सत्य परिस्थिती बघतोय. कधी पावसाळ्याचा मूड असेल तर पाऊस पडतो, कधी पावसाळा नसेल तर नसतो, कधी अवकाळी पाऊस होतो, कधी सततचा पाऊस लागतो. आपण मग इथे आम्ही आंदोलन करतो, पायऱ्यांवर मागणी करतो की कॉम्पन्सेशन द्या वगैरे. पण अध्यक्षामध्ये ही सगळी परिस्थिती बघत असताना खरोखर आपल्याला आपल्या राज्याची मान्सून डिपेंडन्सी वाढवायची आहे का, की समुद्र मुंबईच्या बाजूला एवढं असताना आपल्याला समुद्राचं पाणी गोड करून ते पाणी वापरायचं आहे. अध्यक्षामध्ये पाचच मिनिटं घेतो की हे जे काही सगळं चाललेलं आहे, मी आता शहरांवर बोललो पण प्रकार तसाच सगळीकडे गंभीर आहे, ग्रामीण भागात तसे तसाच गंभीर आहे. भ्रष्टाचार आपण पाहतोय सगळीकडे क्लीन चिटा दिल्या जात आहेत. पण एका बाजूला जे आम्ही टी व्हीवर दृश्य पाहतो आणि मध्ये मुख्यमंत्री महोदयांनी जे सांगितलं की मी पस्तीसच्या खालती जे मुलं आहेत किंवा तरुण मुलं मुली आहेत त्यांना आम्ही तिकीट देऊ, पस्तीस टक्के की चाळीस टक्के तिकीट देऊ तरुणांना महानगरपालिकेमध्ये. पण नेमकं तरुणांनी या राजकारणामध्ये कसं यायचं, काय यायचं, जर असं राजकारण दूषित होत चाललं असेल जिथे आपण पाहतोय कोण हेलिकॉप्टरमधून बॅगा घेऊन उतरतंय, कुठे पैसे वाटप सुरू आहे, कुठे मारामारी होतात, कोणाची गाडी फोडली जाते, कोणाचं पिस्तूल पकडलं जातंय, तुम्ही मला सांगा अध्यक्ष महोदय, अशा दूषित प्रदूषित प्रदूषित राजकारणामध्ये का म्हणून तरुणांनी यायचं, कसं म्हणून यायचं?
याला घ्यायचं की थांबवायचं? नाही, पुढे चालू चालवायचं की थांबवायचं अगोदर? याला चालवायचं की थांबवू? नाही, हाच घ्यायचा की दुसरा प्रस्ताव घ्यायचा?
हे सुधारायचं असेल तर नक्की मला आनंद आहे, पण हेच राजकारण जर आपल्याला पुढे न्यायचं असेल तर हे महाराष्ट्राचं भलं नाही आहे, ह्याच्यात आपलं हित नाही.
नाही, इथलाच घ्यायचा.
आपण कुठेतरी विचार केला पाहिजे की आपण महाराष्ट्राला कुठे नेतो, कुठेतरी आपलं राजकारण हे समाजासाठी आपण वापरलं पाहिजे.
नाही, दुसरा दुसरा कोणता घ्यायचा?
मला आठवतं इथेच याच बाकावरनं उद्धव साहेबांनी दोन हजार वीस साली किंवा एकोणीसचं आमचं जे इकडचं अधिवेशन होतं तेव्हा शेतकऱ्यांसाठी कुठचीही अट न लावता दोन लाखापर्यंत जे कर्ज होतं ते माफ केलेलं. तसं का नाही करत आहे सरकार? करा ना जाहीर, आणि जी मदत आहे जी आता ई केवायसी मध्ये वगैरे अडकलेली आहे ती द्या, खरोखर द्या. आता आमचे जे खासदार आहेत लोकसभेतलं उत्तर आता वित्तमंत्री महोदयांनी त्याचं उत्तर दिलं की कुठे नेमकं ते अडलेलं आहे सगळं. पण का अजून कर्जमाफी झाली नाही, का अजून कर्जमुक्ती झाली नाही, का अजून मदत जात नाही? जसं शहरी भागाचे विका विचार आहेत तसे आणि हे सगळे प्रश्न तसे ग्रामीण भागाचे आहेत. आणि मग हाच प्रश्न पडतो की हे सरकार नेमकं कोणाचं आहे, हे सरकार कोणाचं आहे? हे तरुणांचं सरकार नाही आहे. ज्या राज्यामध्ये जिथे राजकारण एवढं दूषित झालेलं आहे, जिथे राजकारण एवढं गलिच्छ झालेलं आहे, वेड्यावाकड्या आपण मार्गावर निघालेलो आहे, हे सरकार तरुणांचं नाही, कदाचित म्हणजे हे काही नोकऱ्या देऊ शकले नाहीये, इन्फ्लुएन्सर बनणं हे काही नोकऱ्या नाही आहे. हे सरकार महिलांचं नाही आहे. लाडकी बहिणींचा काल उल्लेख मुख्यमंत्री महोदयांनी केला आणि मी विरोध करत नाहीये, पण हाच प्रश्न आहे माझा की लाडकी बहिणींना आपण जे सांगताय की ही चांगली योजना आणि त्याच्यावर कोणी टीका करू नये, आम्ही टीका नाही करत आहे, प्रश्न विचारतोय की एकवीसशे रुपये कधी देणार? जे शेतकऱ्यांसाठी आपण निवडणुकीत सांगितलं होतं की हे सरकार नेमकं कोणाचं, ते शेतकऱ्यांचं आहे, आम्ही कर्जमाफी करू, ती कर्जमाफी सात बारा कुठे आहे? ना शहरांसाठी काही केलं ना गावांसाठी केलं, हे सरकार नेमकं कोणाचं आहे? हे महाराष्ट्राचं सरकार आहे, निवडणूक आयोगाचं सरकार आहे ज्यांनी आशीर्वाद दिला, की गुजरातचं सरकार आहे जे गुजरात आपल्या हापूस आंब्यावर आता क्लेम करायला लागलंय आणि पालघरमध्ये घुसखोरी करायला लागलंय, हे गुजरातचं सरकार आहे. हे आज आम्हाला सरकारकडून उत्तर पाहिजे. आणि अध्यक्ष महोदय, शेवटी याला मी मला सुषमा स्वराजजी आठवतात, त्यांनी एक जे पी सीचं भाषण केलं होतं, तेव्हा विचारला होता प्रश्न सरकारला. आज ती भाजपा मला आठवत आहे, ती स्वच्छ भाजपा मला आठवत आहे जेव्हा भ्रष्ट लोक त्यांच्यासोबत नव्हते, जेव्हा आम्ही सगळे ते युतीत होतो, आणि त्यांनी त्यावेळी सवाल केला होता की तू करना इधर उधर की बातें, ये बता काफिला क्यों लूटा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.